औरवाड आलास रस्त्याचे काम गेले चार महिने झाले बंद, ठेकेदार गायब असल्याची चर्चा सर्वसामान्यातून होत आहे. या रस्त्यातून मोठ्या प्रमाणात शेतकरी व शाळेचे विद्यार्थी आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते, त्यामुळे या सर्वांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलेलं नाही. लोकप्रतिनिधींना लोकांची अडचण दिसत नाही का? लोकप्रतिनिधींच्या डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? निवडणूक आली की सर्वसामान्य लोकांची लोकप्रतिनिधींना आठवण येते आणि अडचणीच्या वेळेला लोकप्रतिनिधी पळ काढण्याचा प्रयत्न करतात, अशी संतप्त प्रतिक्रिया आता सर्वसामान्यातून ऐकायला मिळत आहे. पावसाळा सुरू व्हायच्या आधी या रस्त्याचे काम चालू होईल का, अशी चर्चा आता होत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल.
हा आलास औरवाड रस्ता हा गेल्या चार महिन्यापासून काम बंद आहे आणि यामुळे कर्नाटक आणि महाराष्ट्रातून शिरोळ जयसिंगपूर कोल्हापूरला जाणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे. ग- धूळ उडत आहे आणि त्याचा परिणाम अ, वाहनावर होत आहे आणि बरीचशी वाहनं ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे आणि लवकरात लवकर काम व्हावं आणि लोकप्रतिनिधी आहे त्यांनीसुद्धा एक या कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी जाणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होतो आणि लवकरात लवकर काम व्हावं हीच इच्छा आहे आणि लोकप्रतिनिधीसुद्धा कोण लक्ष देत नाही, तर त्यांना एक विनंती आहे की लोकप्रतिनिधी लक्ष देऊन हा काम लवकरात लवकर व्हावा या दृष्टीनं आपण प्रयत्न करावं, हीच विनंती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.